नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्यात खूप प्रश्न पडतात. आपलं जीवन इतक्या अडचणींनी भरलेलं का असतं? आपण जे काही करतो ते खरंच योग्य आहे का? नंदुरबार येथील संगीता सुधीर गायुत यांच्या जीवनातही असेच अनुत्तरित प्रश्न होते. पारंपरिक उपासना, नवरात्र, सत्यनारायण पूजा, साईबाबा उपवास, ज्या भक्तीने समाधान मिळेल असं वाटलं होतं तीच भक्ती त्यांच्या मनात असंख्य शंका निर्माण करत होती. एके दिवशी ज्ञानगंगा या पुस्तकातील एका उलट्या वृक्षाच्या चित्राने त्यांच्या जीवनाला वेगळं वळण दिलं. गीतेमधील अध्याय 15 मध्ये सांगितलेला उलटा वृक्ष आणि त्यावर आधारित तत्वदर्शी संत यांची ओळख पटली आणि 30 मे 2018 रोजी त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली. परंतु ही दीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या आयुष्यात काय बदल झाले? त्यांनी अनुभवलेल्या चमत्कारांमध्ये त्यांच्या कुटुंबातील शांततेपासून ते एका दुर्दैवी अपघातातून मिळालेल्या अनपेक्षित बचावापर्यंत सर्व काही आहे. एवढंच नव्हे तर त्यांच्या भावंडांमध्ये असलेल्या सौहार्दामुळे त्यांनी एकत्रित प्लॉट घेतले, जे आजच्या काळात दुर्मिळ आहे. त्यांच्या या अनुभवांनी त्यांच्या मनःशांतीला कसा आकार दिला आणि जीवनाचा खरा आनंद कसा मिळवता येतो याचा त्यांनी शोध घेतला. या प्रवासात त्यांना कसं वाटलं? त्यांच्या जीवनाचा खरा अर्थ कसा सापडला? चला तर जाणून घेऊया संगीता सुधीर गायुत यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
संगीता सुधीर गावित.
आपण कुठून आलात?
लोई, तालुका जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
शिक्षिका आहे सर मी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
30 मे 2018मध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही कुलदेवता देवमोगरा माता यांची पूजा करत होतो आणि लहानपणापासून वडिलांकडे गणपती बसवणे, तो 7 दिवस गणपती बसवायचे. त्याच्यानंतर गणपती उठल्यावर आम्ही सत्यनारायण वगैरे ही पूजा करत होतो. नंतर हरतालिका, नवरात्र, साईबाबाचे उपवास, मार्गशीर्षाचे उपवास असे सगळे व्रत वैकल्य जे जे काही महाराष्ट्रामध्ये पारंपरिक आहेत ते सगळे उपवास तापास मी करत होते. कोणी जे सांगितले ते उपवाससुद्धा मी करत होते. गोड मंगळवार किंवा अळणे मंगळवार हे सुद्धा उपवास मी सगळे केले.
संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला माहिती कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये म्हणजे गीता अध्याय 15मध्ये ज्या उलट्या वृक्षाचं वर्णन हे जो तत्वदर्शी संत करून दाखवेल तोच खरा तत्वदर्शी संत होय असं. आणि मी ज्ञानगंगा हे जे पुस्तक वाचलं त्याच्यामध्ये उलट्या वृक्षाचं चित्र दाखवलेलं होतं. मग मी थोडं विचारात पडले की हे जे ज्ञान आहे ते अगदी चांगलं आहे, सत्य आहे, अशा पद्धतीनं मी विचार केला. आणि आमचे भगतजींनीसुद्धा नाम घेतलं होतं आणि त्यांनी सांगितलं चर्चा. ते काय झालं की मी एवढी भक्ती करत होती, जे ते खूप उपवास केले, परंतु हे सगळे शास्त्राविरुद्ध भक्ती असल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या मला सुख नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या म्हणजे इतकं टेन्शन वगैरे यायचं मानसिक, तर मी काय असं, परंतु ते योग्य वाटत नव्हते. आणि तत्वदर्शी संत हे जे शास्त्रानुसार भक्ती सांगतात आणि त्यामुळे मला हे ज्ञान कळलं आणि अध्यात्म मार्ग कळला. आणि हे ज्ञान घेतल्यावर मला खूप आनंद झाला, कारण मी ज्या देवीदेवतांची पूजा अर्चा करत होती त्या देवीदेवतांची मला भक्ती संत रामपालजी महाराज यांनी सांगितली. ज्ञानगंगा पुस्तकामधून मी ते चित्र पाहिलं आणि गीतेमधला तो अध्याय बघितला, तेव्हा असं वाटत होतं की संत रामपालजी महाराज हे खरोखर तत्वदर्शी संत आहेत आणि यातूनच मला मोक्ष मार्ग मिळाला. गावातच सत्संग होता, त्याच दिवशी मग मी नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज शास्त्रोक्त भक्ती सांगत आहात आणि जे काही आपले वेद आहेत, पुराण आहेत, गीता आहेत, जे काही हिंदू धर्माचे जे धार्मिक ग्रंथ आहेत त्यातनं ते पुरावे देतात आणि म्हणून आपली खात्री पटली आणि आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. मला विचारायचं की जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांच्या भक्तिमार्गात आलात त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
एक अनमोल असा जो लाभ झाला सरजी, तो म्हणजे की एक मोक्ष प्राप्त. मनुष्य जीवनामध्ये खूप दुःख येत असतात, खूप सहनशक्ती माणसालाही वावरत असते या जीवनामध्ये. जसं आईवडील आपल्या मुलाचं चांगलं जीवन, सुखरूप जीवन जगण्यासाठी ते प्रयत्न करत असतात, त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराज हे सुद्धा आपल्याला जो एक ज्ञान साधना देत असतात, ते जर पूर्ण एकदम खरी साधना आहे आणि त्यातून एक मोक्ष मिळत असतो. आणि हाच खरा जो मार्ग आहे तो मोक्षप्राप्तीचा. या जीवनामध्ये मोक्ष मिळाल्याशिवाय काहीच नाही असं मला वाटतं.
जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला खऱ्या अर्थाने मोक्षाचा मार्ग मिळाला, परमेश्वर कोण आहे याचं ज्ञान झालं आणि ही भक्ती करून आपल्याला मोक्ष मिळेल याची आपल्याला पूर्णपणे खात्री पटली. हा मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रामुख्याने लाभ मिळालेलाच आहे. परंतु या व्यतिरिक्तसुद्धा असं ऐकण्यात येतं की संत रामपालजी महाराजांच्या साधकांना शारीरिक, मानसिक, आर्थिक स्वरूपात बरेचसे असे अनुभव किंवा चमत्कार बघावयास मिळतात. तर आपल्यालासुद्धा आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये काही असे अनुभव आलेत का?
हो सरजी, एक असा एक अनुभव आला की आम्ही एकदा बाईकवरून येत होतो शाळेवरून, मोटरसायकलवरून. तेव्हा एक विद्यार्थी होता सहावी सातवीच्या, तो समोर येत होता सायकलवरून. तर आम्हाला असं वाटलं भगतजींना की हा पोरगा जो आहे तो समोरच येईल आणि त्याला लागेल, परंतु आमचीच सायकल, मोटरसायकल ती आम्हीच खाली पडलो. परंतु एक असा एक चमत्कारच म्हटला पाहिजे. तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या सानिध्यामध्ये असताना आम्हाला खरं म्हणजे खरचटलंसुद्धा नाही. मी उठली आणि त्या बाळाला उठवलं की बाळ तुला लागलं तर नाही ना, बघितलं तर त्या बाळालासुद्धा काहीच लागलेलं नव्हतं, त्याला खरचटलंसुद्धा नव्हतं. हा एक लाभ खूप महत्त्वाचा झाला. आणखी एक लाभ म्हटलं तर सरजी की या युगामध्ये भाऊ बहिणींचं प्रेम वगैरे असं आपण क्वचितच आपल्याला बघायला मिळतं, परंतु आम्ही भावंडांनी एकाच ठिकाणी एकाच रांगेत प्लॉट घेतले आहेत. अशा पद्धतीनं या संत रामपालजी महाराजांच्या सानिध्यामध्ये भरपूर असे लाभ, अनमोल असे लाभ मला मिळाले आहेत आणि जीवन हे सुखमय झालं आहे. कबीर साहेबांच्या उक्तीप्रमाणे साई इतना दीजिए जामे कुटुंब समाये, मैं भी भूखा ना रहूँ अतिथि भी भूखा ना जाए, या युक्तीप्रमाणे आता मी सुखी आहे आणि सर्व काही चांगलं होत आहे, मनासारखं होत आहे. आता थोडं मानसिक शांतता पण लाभत आहे मला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर आपल्या ह्या अनुभवातून आपले जे सहकारी आहेत, जे आपल्या शिक्षिका, आपल्या सहकारी शिक्षिका आहेत, शिक्षक आहेत, त्याचप्रमाणे जो आपला मित्रपरिवार आहेत, मैत्रिणी आहेत, आप्तेष्ट आहेत, नातलग आहेत आणि जो समाज बांधव आज TV चॅनलच्या माध्यमातून आपल्या मुलाखतीचा कार्यक्रम बघत आहेत, या सर्वांना आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी माझ्या सहकारी शिक्षक बंधू भगिनींना आणि माझ्या नातेवाईकांना मी एवढंच प्रार्थना करू शकते की तुम्ही तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचं जे पुस्तक आहे ज्ञानगंगा जीने की राह आणि विविध चॅनलवर सत्संग येतं ते नियमित बघा आणि ते समजून घ्या आणि ज्ञान मिळवा आणि मोक्षमार्गासाठी प्रयत्न करा आणि आपलं कल्याण करून घ्या, हीच मी प्रार्थना करते.
जसं तुम्ही आज सगळ्यांना आवाहन करत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे हे पुस्तकाच्या माध्यमातून, जसं की ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग, त्याचप्रमाणे TV चॅनलच्या माध्यमातून आणि सोशल मीडियावर बरेचसे असे प्लॅटफॉर्म आहे, जसे Youtube आहे, Twitter आहे, Facebook आहे, Instagram आहे, ते ह्या सगळ्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांचे सत्संग प्रसारित होत असतात. तर ते सत्संगसुद्धा श्रोतावर्ग आज बघू शकतो, ऐकू शकतो आणि जर त्याला हे ज्ञान समजत असेल तर तो संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकतो. तर या भावनेतनं एखाद्याला वाटलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांशी जुडलं पाहिजे, त्यांच्याकडनं सद्भक्ती घेतली पाहिजे, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्यासाठी किंवा घेण्याकरिता सत्संग येत असतं टीव्हीवर, विविध चॅनलवर सत्संग येते, त्याखाली नंबर येतात. त्या नंबरमधून एखाद्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण जवळचं केंद्र नामदान सेंटरवर फोन करून आपण ते घेऊ शकतो.
जसं तुम्ही सांगत आहात की सत्संग प्रसारित होत असताना TV चॅनलच्या माध्यमातून TVच्या स्क्रीनवर बरेचसे नंबर फ्लॅश होत असतात, त्यापैकी कुठल्या एखाद्या मोबाईल नंबरवर जर संपर्क साधला तर साधकाला जवळच्या, अगदी जवळच्या आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही संत रामपालजी महाराजांचं नामदान केंद्र आहे त्याचा पत्ता मिळेल आणि तेथे जाऊन ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकेल. मला हे विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी, या गुरुमंत्रासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात आणि आपणसुद्धा जेव्हा सर्वप्रथम संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली तेव्हा आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांना किती पैसे दिले होते?
अजिबात नाही सर. ही नामदीक्षा घेताना मला एक रुपयासुद्धा द्यावा लागला नाही. उलट मी जेव्हा नामदीक्षा घेतली तेव्हा मला संत रामपालजी महाराजांचा फोटो आणि भक्तिबोध हे पुस्तक मिळालं आणि काही नाही, एक रुपयासुद्धा मला खर्च आला नाही. हां, आणि ज्यांना कोणाला घ्यायचे आहे ते सुद्धा निःशुल्कपणे नामदीक्षा घेऊ शकतात.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030300395 1 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.